सर्व माहिती दिली जाते. तर फार पुरातनकालीन ही वास्तू आहे, बघू शकता. लाकडांनो हे एक ट्रेन स्टोरी म्हणून म्युझियम आहे इथे.
तर अठराशे नव्वद सालातली ही ट्रेन आहे. हे
आणि आपली ट्रेन निघाली आहे मित्रांनो. ये कसं आहे आता? ढुकूक ढुकूक ढुकूक. ट्रक लावतो असं लावायचं, असं चामड्याचा पट्टा असायचा, असं लावायचं, झाली.
इंग्लंडचे अशाच नवनवीन व्हिडिओ तसेच वेट लॉस विषयीच्या टिप्स जाणून घेण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता नेक्स्ट स्पॉट आहे आपला शेवटचा, तो म्हणजे स्टीम रेल्वे. तर जुन्या काळातली रेल्वे कशी असायची त्याची एक राईड घेणार आहोत, हो की नाही स्वरा?
हाय.
आता काय करा,
<laughs> नवा टॉय.
चला पण आलेलो आहोत कुठे?
स्टीम इंजिन. तर पूर्वीच्या काळी रेल्वे इंजिन जसं स्टीम इंजिन होतं, तर ते स्टीम इंजिन कसं आहे, काय आहे, त्या ट्रेनने आम्ही प्रवास करणार आहे.
हे बघा,
चला.
चला आपला डबा घ्या. कोट बी Southern Railway booking office.
Sorry, Digambar Kashi, Digambar.
Steam इंजिनच्या तिथे आलेलो आहोत. बघू शकता अशा पद्धतीचं हे रेल्वे स्टेशन आहे. जुन्या काळातली ट्रेन आहे. जुन्या काळात जाणार आहोत काही, तर जुन्या काळात जाणार आहोत. चला
Uh, it's East Coast.
adult Ticket बघून घ्या, तुम्हाला यायचं असेल तर वाचू शकता.
I, what is the difference between half ferry and full ferry? Means, uh, is there any adventure or what? What means uh, during the
किती आवर्स वेट करावं?
चला चला.
काय दिगंबर ते स्टीम.
तिथं काय?
इथे टॉयलेट आहे. टॉयलेटचा दरवाजा, टॉयलेटचा दरवाजा तसेच टॉयलेट लाकडी आहे. आणि हे बघा इंटेरियर टॉयलेटचं दरवाजा, आतून इथे हँगर पण पितळी आहे. म्हणजे ते पूर्ण जुन्या काळातला लुक दिलेला आहे इथे. चला, बेबी चेंजिंग रूम आहे. सगळ्या गोष्टी जुन्या जुन्या लावलेल्या आहेत.
पण पाणी नाही.
जुन्या काळातलं हे बघा तिकीटचं ऑफिस, तिकीट ऑफिस वगैरे सगळ्या गोष्टी. स्टीम इंजिन ती तुम्ही पॉज करून वाचू शकता.
तिकीट पूर्वीचं. तर अठराशे नव्वद सालातली ही ट्रेन आहे. हे बघा, काही फोटो इथे लावण्यात आलेले आहे. आणि हा आयले ऑफ व्हाईट हा एरिया आहे, अतिशय जुना काळातला असा होता. चला आता आपल्याला जेवण करायचं, मग भेटूया. इथे जेवायला सोय आहे, तिथे आपण जेवूया. चला बघ, इथे काही इंजिन दिसत आहेत जुन्या काळातले, दिसले का? तिकडे एक ट्रेन आहे. आणि काल साबुदाणा भिजवलेला होता रात्रीचा, तर त्याच्यात मी हे बघा अशा पद्धतीने साबुदाणा खिचडी आणलेली आहे अथांगसाठी. काल रात्री जेवणाला साबुदाणा खिचडी खाल्ली. तर या जेवण करतो आम्ही, भेटूया नंतर.
तर मित्रांनो, इकडे स्टीम इंजिनची ट्रेन आपली आणि इकडे आईस्क्रीम खाण्याचं काम चालू आहे.
इथं आलात तर हे आईस्क्रीम खायला विसरू नका. रेटही अगदी कमी आहे आणि आईस्क्रीम एकदम प्युअर मलाईपासून बनवलेलं आहे, तर खूप छान लागत होतं, नक्की ट्राय करा.
कसं आहे आता? मित्रांनो, हे ट्रेन स्टोरी आणि सुंदर असा परिसर त्यांनी इथे विकसित केलेला आहे. तर रेल्वेची जी उत्क्रांती म्हणू शकतो किंवा रेल्वेचं जे स्टीम इंजिनपासून जी सुरुवात झाली, पुढे कशा कशा प्रकारे विकसित होत गेलं, हे सर्व माहिती या ट्रेन स्टोरी या म्युझियममध्ये आहे. मित्रांनो, हे एक ट्रेन स्टोरी म्हणून म्युझियम आहे. इथे स्टीम इंजिनच्याच बाजूला कशा प्रकारे इंजिनचा शोध लागत गेला आणि कशा प्रकारे पुढे पुढे डेव्हलपमेंट होत गेली हे सगळं इथे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर बघू शकता, हे स्टीम इंजिनचे व्हील वगैरे हे सर्व माहिती त्यांनी दिली आहे आणि सर्व इंजिन हे त्यांनी ठेवलेले आहेत प्रदर्शनासाठी. तर अशा प्रकारे कशा प्रकारे ही इंजिन विकसित होत गेलं. आता आपण इलेक्ट्रिक इंजिन बघतो, डिझेल इंजिन आहेत, तर असे हे पूर्वीचे स्टीम इंजिन कसे होते हे सर्व माहिती ते आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तर येथे पूर्ण हिस्ट्रीचा व्हिडिओ दाखवला जातो, नंतर पुढे आपल्याला म्युझियम बघायचं आहे. अशा प्रकारे ही ट्रेन आहे आणि लगेज ट्रेन आहे, बोगी आहे ही. आणि अशा प्रकारे इथे रेकॉर्डिंग व्हिडिओ ऑडिओ चालू असतात, त्यावरून सर्व माहिती दिली जाते. तर फार पुरातनकालीन ही वास्तू आहे, बघू शकता लाकडी ट्रेनच्या बोगी आहेत. तर याच्यात आता आपल्याला बसायचं आहे, तर चला पुढे मित्रांनो. तर हे म्युझियममध्ये त्यांनी सर्व गोष्टी दाखवल्या आहेत.
पाणी भरताय स्वर त्याच्यामध्ये पाणी.
पप्पा, कोल कोल बंद करताय पप्पा तिथं.
वाव, ए धर का याला पकड ना.
पाणी गरम करायला पाणी करताय.
हम्म तर कोळसा टाकलाय मित्रांनो, दगडी कोळसा इंजिन मध्ये भरलाय. अशा प्रकारचं स्टीम इंजिन.
गरम आहे.
आता हे हे मेंटेन करणं फार.
ते पहिले
Wow, Mother's Day special,
आता दे मम्माला, दे मम्माला, दे
Mother Day special gift.
धर ना सारखं पण. Happy mother's day.
या आता या आता.
Say happy
अशा प्रकारे ही पूर्वीची बोगी, यात एक सुटकेस पण सॅम्पल ठेवलेली आहे आणि
बुगी का बगी.
इथं वरती लगेच ठेवायचे.
लगेज ठेवण्यासाठी. आणि आता आम्ही या स्टीम इंजिनची सफर घेत आहोत.
याच्यावर किती जण बसू शकतात? सहा जण असतील ना?
हो, सहा. ही अशा प्रकारची आपली स्टीम इंजिन.
पप्पा, रीड करा.
ट्रकला जसे दरवाजे असायचे तसेच या खिडक्या असायच्या पूर्वी ट्रकला. असं लावायचं, असं चामड्याचा पट्टा असायचा, असं लावायचं, झाली खिडकी. आणि ह्या खाली पूर्वी ट्रकला असं असायचं. आता हवा हवा येण्यासाठी.
Oh, it's okay.
आता आपली ट्रेन चालू होणार आहे.
सर दे ठेवून, ते खेळायचं नाहीये, ठेवा. हम्म. ए don't lean.
Lady, no look.
आणि हे जे बाहेर आहेत जे कंडक्ट करतात सगळ्या गोष्टी, त्यांना पण प्रॉपर पूर्वीच्या काळचाच युनिफॉर्म आहे, जसं तुम्ही पाहिलं.
आणि आपली ट्रेन निघाली आहे मित्रांनो. बघू शकता स्टीम इंजिन दूर सोडत चाललंय मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपली ट्रेन चाललेली आहे मित्रांनो. ये वी ये ये घोडे.
ये स्टीम आहे मित्रांनो ही. ये कसं आहे आता? ढुकूक ढुकूक ढुकूक. ये ये आणि मुद्दाम झुलतायत ह्या.
नाही स्मॉल बुक स्टेशनला आपण आता थांबलेलो आहोत. बघा किती मस्त ट्रेन आहे, जुन्या काळात गेल्याचा फील येतोय.
Newport of
इथं बसायला जागा आहे, वरती लगेज
caravan इकडे आहे. Cow blah blah blah.
आणि इकडे दिगंबर.
हाय.
हाय करा, थांब बाय करा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दगडी कोळसा इथे ठेवलेला आहे. तो दगडी कोळसा ह्या रेल्वेमध्ये वापरला जातो. तर हे एक स्टेशन आहे. तर ह्या स्टेशनवर आपली ट्रेन थांबलेली आहे.
खरंच जुनी ट्रेन असल्याची अनुभूती इथे येते.
आणि खरं
हे बघा खड्डा पण पडलाय इथला. दाखव ग स्वरा, दाखवा ना दाखवा ना. हे बघा इथे कुशन साईडला गेले. हे बघा.
स्वरा काय केलं काय स्टाफ आहे तो देखील, त्यांचा पोशाख देखील जुना पोशाख आहे, बघू शकतो आपण. अशा प्रकारचं इंजिन आहे मित्रांनो. तर इथून डिस्कनेक्ट केलं, आता ते पुन्हा या साईडने येणार. सुंदर असा परिसर, उटन या ठिकाणी ट्रेन आमची थांबलेली आहे. दीडशे वर्ष जुनी ही रेल्वे आणि तिने प्रवास करण्याचा बघू शकतो. हे इंजिन जुनं आपलं स्टीम इंजिन, काही वर्ल्ड हेरिटेज बघू शकता. जो हे आहे त्याच्याकडे देखील पुरातनकालीन बत्ती जी असते सिग्नल देण्याची ती आहे.
तर ही जी ट्रेन आहे हा पूर्ण लाकडी बोगी आहे. बघा दिसतंय सगळं लाकडी आहे. ही विंडो, इथं काच आहे दोन्ही बाजूनी, अशा सेंटरला विंडो. हे बघा सुटकेस, इथे दोन आरसे दिलेले आहेत मस्त. लांबचा सफर करायचा असेल तर.
इकडे घे.
बघा तिकीट चेक होत आहे. T C.
हे बघ सर, आता पाणी भरते ना.
Thank you. Thank you.
तसं वॉटर रिफिलिंग वॉटर. जरा बघ पाणी भरतायत ते.
कारण स्टीमने पाणी कमी होतं ना सर, इव्हॅपोरेट होतं. रॉयल इंजिनियर
हात लावून बघ कसं हॉट असं हॉट.
नका हो, चटका बसेल.
आणि हे बघ, हे बघ इंजिन बघ ना इथं.
हम्म? हम्म.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट तुला हे दाखवतो, दगडी कोळसा कसा भरला जातो.
कुठे?
काय काय
मला पाहायचंय होते खरंच.
हा.
ट्रेन
हे बघ इथं जा ना आतमध्ये जाऊन तू भर बघू शकतो, जा ना थोडं थोडं.
बरं आहे, कधी पण विचारून करायला पाहिजे. अशा पद्धतीने आमची स्टीम ट्रेनची सफर पूर्ण झालेली आहे. कसा होता एक्सपिरियन्स?
असं एक नंबर, दीडशे वर्ष जुनी ट्रेन, steam engine.
खरंच असं वाटत होतं की आम्ही दीडशे वर्षापूर्वीची जी कालावधी आहे त्यात गेलो की काय.
ती एक्स्ट्रॉर्डिनरी होती.
हम्म मुलांनाही खूप मज्जा आली आणि तो एक कोळशाचा जळणारा वेगळा स्मेल तो देखील आम्हाला अनुभवायला मिळाला. तर स्टीम इंजिनचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
छान होता.
यूट्यूबवरून बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरून बघत असाल तर पेजला फॉलो करा. असेच नवनवीन इंटरेस्टिंग इंग्लंडचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
bye.
Bye bye.